नमस्कार मित्रांनो, आज 16 डिसेंबर 2025. पण 16 डिसेंबर हा बांगलादेश मुक्ती युद्धाचा विजय दिवस मानला जातो. याच दिवशी 1971 साली भारताने पाकिस्तानला पूर्णपणे शरणागती पत्करायला लावली होती. पाकिस्तानचे जवळपास 92,000 सैनिक भारताच्या तावडीत सापडले होते. दुर्दैवाने आपण फारशा काही वाटाघाटी न करता, त्याच्या बदल्यात फारसं काही न मिळवता हे सगळे सैनिक आपण सोडून दिले. नाही म्हणायला जम्मू काश्मीर हा आंतरराष्ट्रीय प्रश्न नसून द्विपक्षीय प्रश्न असल्याचं पाकिस्तानकडनं सिमला करारात मान्य करून घेतलं. पण पाकिस्तान आजही जम्मू काश्मीरला जिथे शक्य आहे तिथे आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर नेण्याचा प्रयत्न करतो. पण ज्या देशाला आपण स्वातंत्र्य मिळवून दिलं, ज्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी भारतीय सैनिकांनी बलिदान केलं आणि त्यानंतरही भारताने सुरुवातीला 1 कोटी आणि आज किती कोटी माहिती नाही बांगलादेशियांना आपल्या घरी, आपल्या देशामध्ये जागा दिली, त्यांच्या कृतघ्नपणाला काही मर्यादा नाहीये. बांगलादेश स्वातंत्र्य युद्धाच्या विजय दिवसाला त्याच्या पार्श्वभूमीवर बांगलादेशमधले नेते फणा काढून विषारी फुतकार टाकत आहे. त्याच्यातल्याच एकाचं व्हिडिओ मी बघितला आहे, एवढासा 1.5 फुट्या, पण बोलतो बघा कसा टणाटणा. दाखवतो तुम्हाला.
তারা সেপারেটিস্ট আছে বাংলাদেশে, আমরা তাদেরকে আশ্রয় প্রশ্রয় দিয়ে যে সেভেন সিস্টার রয়েছে সেটাকে বাংলাদেশ থেকে ভারত থেকে আলাদা করে দিব। ভারতকে স্পষ্ট ভাষায় বলতে চাই, যারা আমার দেশের সার্বভৌমত্বকে বিশ্বাস করে না, যারা আমার দেশের সম্ভাবনাকে বিশ্বাস করে না, যারা ভোটাধিকারকে বিশ্বাস করে না, মানবাধিকারকে বিশ্বাস করে না, যারা এই দেশের সন্তানদেরকে বিশ্বাস করে না, আপনারা যেহেতু তাদেরকে আশ্রয় প্রশ্রয় দিচ্ছেন, কথা স্পষ্ট করে বলে দিতে চাই, ভারতের যারা সেপারেটিস্ট আছে।
आपल्याला कळेल की नाही माहिती नाही बंगाली, मलाही कळतं, थोडंफार कळतं, पण भारतीयांची जी रवींद्रनाथ टागोरांची, बंकिमचंद्र चट्टोपाध्यायांची बंगाली वेगळी आणि या लोकांची घाटी बंगाली वेगळी. त्याला ते म्हणजे काहीतरी ती त्यातल्या ज्या बांगलादेशी लोकांची बंगाली आहे ती अतिशय घाणेरडी बंगाली आहे. त्यात सगळं उर्दू, अरेबिक मिक्स केलेलं असतं. पण हा पठ्ठ्या म्हणतोय की भारताने जास्त माज दाखवू नये.
भारताने जर म्हणजे शेख हसीनांना आपल्याकडे जे आश्रय दिलाय ते देणं चालू ठेवलं आणि भारताने जर आमच्या सार्वभौमात, आमच्या क्षमतेमध्ये, आमच्या लोकांमध्ये ढवळाढवळ करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही ईशान्य भारतातली 7 म्हणजे आता 8 राज्य भारतापासनं वेगळी काढू, बांगलादेश त्याच्यातनं मदत करेल. भारत बांगलादेशचा पॅलेस्टाईन करण्याचा प्रयत्न करतोय, म्हणजे गाझापट्टी करण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही हे सहन करणार नाही, म्हणजे आम्ही भारताचे तुकडे करू. बांगलादेशमध्ये फेब्रुवारी 2026 मध्ये निवडणुका आहेत आणि या निवडणुकांमध्ये आवामी लीग या पक्षाला, म्हणजे ज्या पक्षांनी, ज्या संघटनेनी, शेख मुजीबुर रहमान यांच्या पक्षांनी बांगलादेशच्या स्वातंत्र्यामध्ये महत्वाची भूमिका बजावली, त्याला या निवडणुका लढता येणार नाहीयेत. बरं ठीक आहे, ते मी समजू शकतो, पण BNP जो जनरल इर्शाद त्यांच्या कुटुंबियांचा पक्ष आहे त्याच्यातही त्यांनाही या निवडणुकीत फारसं काही भवितव्य नाहीये, कारण बेगम खलिदा जिया यांची तब्येत नाजूक आहे आणि त्यामुळे हे सगळे नवीन नवीन राजकीय नेते बांगलादेशमध्ये पुढे येत आहेत आणि तिथल्या राजकारणात येऊन तिथे संजय राऊतगिरी करतायत. संजय राऊत जसे सकाळी 9 वाजता घराबाहेर येऊन मराठी पत्रकारांसमोर हव्या त्या वल्गना करतात, तशाच प्रकारे हे पत्रकार थेट भारताचे तुकडे करण्याचे, ईशान्य भारताला भारतापासून वेगळे काढण्याचे मनसुबे रचत आहेत. भारताशी द्विपक्षीय संबंध प्रस्थापित होऊ शकत नाहीत अशा प्रकारच्या गोष्टी करत आहेत. ते सगळं कोणाच्या जीवावर करत आहेत? हे सगळं पाकिस्तान आणि चीनच्या जीवावर करत आहेत, पण त्याच्यातही मुख्यतः पाकिस्तानच्या जीवावर. जसं सार्क आणि BBIN वगैरे असे सगळे गट आहेत, आसियान, तसं आता पाकिस्तान आणि बांगलादेश चीनच्या मदतीने भारताला वगळून एक असा दक्षिण आशियातल्या भारत वगळता अन्य देशांचा गट तयार करण्याचा प्रयत्न करत आहे आणि याच्यामध्ये बांगलादेश महत्वाची भूमिका बजावत आहे. बांगलादेशमध्ये ज्या गोष्टीसाठी हिंसाचार झाला, आंदोलन झालं, सरकार उलथवून टाकण्यात आलं, त्या सगळ्यामध्ये ना लोकशाही आली, ना मानवाधिकारांचं रक्षण झालं. हिंदूंवर हल्ले होत होते, होत आहेत, त्यांना सुरक्षित वाटत नाहीये. अर्थव्यवस्थेचे 12 वाजलेले आहेत, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा संकोच केला गेलेला आहे आणि आता एवढ्याने समाधान नाही झालं तर भारताचे तुकडे करण्याची भाषा बांगलादेशमध्ये बोलली जात आहे. या सगळ्याला आसामचे मुख्यमंत्री हिमंत बिस्वा शर्मा यांनी उत्तर दिलेलं आहे आणि त्यांनी देखील या बांगलादेशच्या तीनपाट राजकीय नेत्यांना सरळ सरळ धमकी दिलेली आहे की भारत गप्प बसणार नाही आणि असंच जर वक्तव्यांचं विष कालवणं सुरू ठेवलं तर भारत तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. या ज्या मगाशी नेता दाखवला त्याचं नाव हसनात अब्दुल्ला. पण असे अनेक नेते बांगलादेशच्या राजकीय पटलावर आलेले आहेत. बांगलादेशनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की बांगलादेश एक छोटीशी पट्टी वगळता बाकी सर्व बाजूंनी भारताने वेढलेलं आहे. एकीकडे बंगालचा उपसागर आहे आणि या बंगालच्या उपसागरातनं कोणीही त्याला मदत करू शकतो, चीन मदत करू शकतो, पाकिस्तान मदत करू शकतो, पण बाकी जमिनीच्या तिन्ही भागांनी बांगलादेश वेढला गेलेला आहे. जी म्यानमारची सीमा होती तिथे पण आता अराकान आर्मीचं प्रभुत्व आहे, म्हणजे तिथेही बौद्ध धर्मीय आणि आक्रमक अशा अराकान लोकांचं त्यांनी जर ठरवलं तर बांगलादेशच्या पूर्वेकडचा चितगॉंग हिल्सचा भाग वगैरे ते बांगलादेशपासनं तोडू शकतात. भारत आणि बांगलादेश यांच्यामध्ये 54 नद्या वाहतात हे बांगलादेशने लक्षात घ्यायची गरज आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये सिंधू पाणी वाटप करार झाला होता. त्यातल्या सिंधू नदींच्या 3 नद्यांवर भारताने धरणं बांधायची, पाणी अडवायची भूमिका घेतली तर पाकिस्तानची ततपप झाली. बांगलादेश आणि भारतामध्ये 54 नद्या वाहतात आणि या नद्यांना पूर येऊ शकतात, दुष्काळ पडू शकतात, अनेक गोष्टी होऊ शकतात. बांगलादेशला जे स्वातंत्र्य मिळालेलं आहे भारताने त्याच्या बदल्यात काहीही मागितलं नव्हतं. पण जर अशा प्रकारचं राजकारण सुरू राहिलं आणि भारताला त्याच्यामध्ये ओढण्याचं काम सुरू राहिलं, तुम्ही तुमचा देश घ्या, काय वाटेल ते करायचं ते करा, लोकशाही नांदवायची तर नांदवा, नाही नांदवायची तर नांदवू नका, पण भारत विरोधी कारवाया केल्या, पाकिस्तानला भारताच्या सीमेवर लॉन्चपॅड उपलब्ध करून दिलं, ईशान्य भारत तोडायची भाषा केली, तर भारत हे सहन करणार नाही. बांगलादेशची अर्थव्यवस्था नाजूक अवस्थेत आहे, कारण सगळा देश कपड्याच्या निर्यातीवर चालतो. अशी चर्चा आहे की अमेरिकेने बांगलादेशला मोठ्या प्रमाणावर मदत केलेली आहे. ट्रम्प यांचा तिथेही काहीतरी स्वार्थ असलेला स्पष्ट दिसतो. चीनही कदाचित बांगलादेशला मदत करेल, पाकिस्तान तर सज्जच आहे. पण या कोणीही काहीही केलं तरी या लेव्हरेजच्या बाबतीत कोणीही भारताचा हात धरू शकत नाही. 1971 सालीही पाकिस्ताननी बांगलादेशमध्ये मृत्यूचं थैमान घातलं होतं. त्यांच्या अधिकृत आकड्यानुसार 3 लाख, पण बांगलादेशच्या अधिकृत आकड्यानुसार 30 लाख लोकांची हत्या झाली, असंख्य महिलांवर बलात्कार झाले.
कोट्यावधी लोक देश सोडून परागंदा झाली, एवढे सगळे अत्याचार झाले. दुसरीकडे एकाही पाश्चिमात्य देशाने या सगळ्याचा निषेध केला नाही. अमेरिकेने तर आपलं सातवं आरमार पाकिस्तानच्या मदतीला बंगालच्या उपसागरात हलवण्याचा निर्णय घेतला होता. आणि तरी देखील भारताने जे आपल्याला करायचं होतं ते करून दाखवलं. भारताने बांगलादेशचा इतिहास घडवला आहे. हा इतिहास बिघडवायला वेळ लागणार नाही. बांगलादेशमध्ये अंतर्गत वादावादी भरपूर आहे आणि त्यामुळे जर शांततेत राहायचं असेल तर क्रांती करण्याची भाषा करता कामा नये. हा इशारा आज हिमंत बिस्वा शर्मांनी शाब्दिक इशारा दिलेला आहे, कारण आसाममध्ये निवडणूक आहेत आणि आसाममध्येही हे सगळे लोक मोठ्या संख्येने आहेत. आजच मला एक नेपाळचा मित्र भेटला होता, संतोष शाह. या चॅनलवरही त्यांनी अनेकदा त्याची मुलाखत घेतलेली आहे. तो सांगतोय की हे जेव्हा भारत सरकार रोहिंग्यांविरुद्ध कडक कारवाई करतं, फास आवळायला लागतं, तेव्हा अनेक रोहिंगे नेपाळमध्ये जाऊन, म्हणजे नेपाळचा जो पूर्व भाग आहे तिथे जाऊन आसरा घेतात आणि तिथून त्यांना पाकिस्तान मदत करतं. पण हे काही भारताच्या लक्षात आलेला अशातला भाग नाही, लक्षात आलेला नाही. आणि त्यामुळे बांगलादेशच्या राजकीय नेत्यांनी, तरुण तडफदार लोकांनी अशा प्रकारची वाह्यात बडबड करणं हे बांगलादेशच्या हिताचं नाही आहे. भारताने बांगलादेश तयार केला. भारत बांगलादेश पुसूही शकतं, म्हणजे जी अवस्था पाकिस्तानचे तुकडे झाले तसेच बांगलादेशचे तुकडे होऊ शकतात, हे बांगलादेशच्या लोकांनी लक्षात ठेवायची गरज आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH48.